हा महाराष्ट्र जो उभा आहे नव्या हुकुमशाही विरुद्ध हा महाराष्ट्र कधी झुकणार नाही कधी मोडणार नाही वाकणार नाही तुम्हाला मोडून काढल्याशिवाय राहणार नाही असं माननीय संजय राऊत म्हणतात पुढे म्हणाले स्वतः मोदी विसरले आहेत की आपली छाती छप्पन इंच होती नाहीये ती छाती छप्पन इंच नाहीये तो फक्त मातीचा रिकामा खोका आहे काही नाहीये त्यात देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरती भाषण करतायत आणि जम्मू काश्मीर मध्ये आमच्या जवानांना बंदास्त होत आहे गेल्या पन्नास दिवसामध्ये जम्मू काश्मीर मध्ये सत्तावीस हल्ले झालेले आहेत सतरा जवान शहीद झाले छप्पन जवान घायल झाले शंभरच्या वर नागरिकांचे नुकसान झाले लाडक्या भावाने रंग बदलला ते काय पिंक झाले सरडा रंग बदलतो पिंक सरडा संजय आणि अजितदादांना सरड्याची उपमा दिली पिंक सरडा बारामती सोडणार आहे असे देखील बोलले एक कप जिंकलेला आहे आपण दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा सुद्धा आपण हा सामाल्याशिवाय राहणार नाही आज अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर खऱ्या आता बनाव भारतीय जनता पक्ष बोगस चोरांचा आम्ही ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष माननीय शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम केलं नेतृत्वाखाली काम केलं त्या अटल बिहारी वाजपेयींचा वाजपेयीचा आस मला आजच्या दिवशी अटल बिहारींच्या कवितेचे एक वाट

हा महाराष्ट्र कधी झुकणार नाही हा महाराष्ट्र कधी नाही तुम्हाला मग अशी आपल्या वक्तव्यांनी आपल्या प्रधानमंत्र्यांच्या छप्पन इंच छातीची त्यांना आठवण झाली स्वतः मोदी की आपली

आणि या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला लक्षात घ्या काय सांग या बहिणीसाठी बारामती मध्ये महाराष्ट्र लढलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातले तुमचे जे भाऊ आहेत लाडके त्यांनी रंग बघला ते काय पिंक झाले पिंक सरदार रंग बघतो

तीन पक्षांचा सोहळा होते आमचे तीन पक्ष पक्ष इतर सुद्धा शेका आहे समाजवादी पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे अशी महाविकास आघाडी उत्तम रीतीनं पुढे चालली आमच्यामध्ये कोणतीही वाद धरणं असण्याचं कारण नाही तसं काय असतं तर आपण लोकसभा जिंकलोच नाही प्रयत्न खूप होते जस आदित्य प्रयत्न चालू आहे प्रयत्न होतील प्रयत्न करत राहा पण आमच्या आईच्या आजोबा तडा जाणार नाही एक तुकडा कबचा येणार नाही अशा प्रकारचं वातावरण आहे हे जे वातावरण आहे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात प्रकारचं वातावरण होत कि महाराष्ट्राच्या शत्रूशी एकोपानं एक दिला लढायचं आणि जो महाराष्ट्राच्या दुश्मनाशी हात पेरवणी करेल त्याला रस्त्यावर ठोकायचं पन्नास ठोके एकदम ओके आणि रस्त्यात दिसला तर ठोकेच ठोके आता हे पुन्हा विधानसभेत जाता कामा आणि विधानसभा निवडणूक जिंकल्यावर रस्त्यावर दिसता कामा नये वातावरण आपण निर्माण केलेलं असेल तर आपल्याला फक्त विजय प्राप्त करण्यासाठी एकत्र लाडकी बहीण आहे या सारखे महाराष्ट्राच्या कुठल्या योजनेत घडतात आतापर्यंत या राज्याच्या

विद्यार्थ्यांचा आणि उद्या सत्ता आपली येणार उद्या सत्ता येणार आहे अर्थमंत्री आपला होणार आहे जयंतराव पाटला माहिती आमच्या अर्थमंत्री पैसा काय काळजी करू न पंधराशे दीडशे होतील तीन हजार होती पाच हजार होती एटीएम मशीन बसले महाविकास आघाडी महाविकास आघाडीच्या सर्व ही आपल्याला ठेवायची हे आपल्याला संघर्ष करायचं महाराष्ट्राला संघर्षाच्या संघर्षाने महाराष्ट्राने काही करायचा आमच्या जे ब्रिटिशांनी केलं ते भाजप राज्य करा तुम्ही किती थोडा किती थोडा आमची तुटणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र